लोकसम्राट सुरेश बापू आवटी यांचा 61वा वाढदिवस मिरजेत उत्साहात साजरा. सांगली जिल्ह्यातून विविध नेते मंडळींनी दिल्या शुभेच्छा. मिरज शहरात मिरजेचे लोकसम्राट माननीय श्री सुरेशबापू आवटी यांचा 61वा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. कैलासवासी रावी भिडे मुकबधीर शाळा, मिरज येथे आयोजित या सोहळ्यास हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, नेते मंडळी व नागरिक उपस्थित होते. संपूर्ण परिसर बापूंवरील प्रेम, आपुलकी आणि आनंदी वातावरणाने भारावून गेला होता. यावेळी जयश्रीताई पाटील व सुरेशबापू आवटी यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ तसेच आमदार इद्रिस नायकवडी यांनी दूरध्वनीद्वारे सुरेशबापू आवटी यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या शुभेच्छांमुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. मिरज, सांगली, कुपवाड महानगरपालिकेतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली होती. तसेच ग्रामीण भागातून आलेले अनेक नेते, कार्यकर्ते व बापूंवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त सुरेश बापू आवटे यांची पारंपरिक लाडू तुला करण्यात आली. समाजभान जपत बापूंच्या वाढदिवसानिमित्त 12 तारखेला जन्मलेल्या नवजात तीन बालकांना सोन्याची नाणी भेट देण्यात आली. याशिवाय विविध भागांमध्ये फळ वाटपाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर पाहुणे, कार्यकर्ते व नागरिकांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनी बापूंवर आपले प्रेम व्यक्त करत प्रत्यक्ष येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुरेश बापू आवटे यांच्या सामाजिक कार्याची, नेतृत्वाची आणि जनतेशी असलेल्या नात्याची प्रचिती देणारा हा वाढदिवस सोहळा मिरज शहरात पार पडला.